नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, झी मराठीवर प्रसारित होणाऱ्या मालिकांच्या वेळेमध्ये आगामी काळात काही महत्त्वाचे बदल पाहायला मिळणार आहे. कारण नुकताच शुभ श्रावणी या नव्या मालिकेची वेळ आणि शो कधीपासून सुरू होतोय याची तारीख जाहीर करण्यात आली आहे. मालिकेचा नवा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला असून यामध्ये वेळ तारखेबद्दल खुलासा करण्यात आला आहे. शुभ श्रावणी सुरू झाल्यानंतर सध्या प्रसारित होणाऱ्या मालिकांच्या वेळेत काय बदल होईल किंवा कोणती मालिका बंद होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर अशातच झी मराठीच्या लोकप्रिय मालिकेच्या प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. कारण नुकत्याच रिलीज झालेल्या प्रोमोनुसार शुभ श्रावणी ही मालिका संध्याकाळी 7 वाजता प्रसारित होणार आहे. 19 जानेवारीपासून या मालिकेची सुरुवात होणार आहे. सध्या या वेळेत शरयू सोनवणे आणि प्रसाद जवादे यांची मुख्य भूमिका असणारी पारू मालिका प्रसारित होते. नवीन मालिका आल्यानंतर पारूची वेळ बदलेल की ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र यामुळे पारू मालिकेच्या प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. आता 2 वर्षानंतर खरंच ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.